नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
सरकारकडून आमच्या अपेक्षा आहेत की मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात. मोदी जी आहे तर मुमकिन आहे असा नारा लावण्यात येतो, मग मराठा आरक्षण देण्यात अडचण काय आहे, असा सवाल माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केला. ते ठाणे येथे माध्यमांशी बोलत होते. इंडिया आघाडीबाबत बोलताना ते म्हणाले, इंडिया आघाडी ही देश पातळीवरील आघाडी आहे. सगळं देश पातळीवरच आहे. त्यात आमचं केंद्रीय नेतृत्व लक्ष घालतायत. आता सध्या आम्ही जागांवर जात नाही. सध्या कोण निवडून येईल हे चेक करत आहोत. त्याप्रमाणे पुढे जागा वाटपाचा कार्यक्रम होईल. ममता बॅनर्जींची काही बातमी आली असेल, पण मला वाटत नाही. ईडी चौकशीबाबत बोलताना थोरात म्हणाले, ईडी ही स्वायत्त संस्था आहे. त्याचा गैरवापर राजकारणासाठी होत आहे. काहींना नोटीस आली, ते भारतीय जनता पार्टीत सहभागी झाल्यानंतर सगळं संपेल, याचा अर्थ भाजपच्या वॉशिंग मशीन आहे, असं ते म्हणाले. पाहूया.
हजार घोटाळा जो काढणार होता त्याचं काय झालं पुढे, असं आता ठाकरे?
म्हणजे एक दिवस भाषण करतात माननीय पंतप्रधान भोपाळला की 70,000 कोटीचा घोटाळा, दुसऱ्या दिवशी ते सगळं शांत का होतं? म्हणजे त्यांनी पक्ष बदलला, पक्ष फुटला आणि पक्षातून गेले आणि सगळं सर्व शांत झालं. माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सुद्धा म्हटलं की तुम्ही ज्या घोटाळ्याची चर्चा करता त्याची चौकशी करा, का चौकशी होत नाही? याचा अर्थ भारतीय जनता पक्षाचं खरं स्वरूप या सगळ्या प्रकरणातून लक्षात येतं.
सर, या भिवंडीच्या जागेसाठी
तो पाळला पाहिजे, दोषींवर कारवाई झाली पाहिजे. हे ठरवण्याचा अधिकार असा कुणी घेत असेल तर ते योग्य नाही. सरकारनं असे कोणी चिथावणीखोर असतील, कुणी दमबाजी करीत असेल, दहशत निर्माण करीत असेल, माणसांमध्ये भेद निर्माण करीत असेल आणि त्याच्यातून दंगली उद्भवण्याकरता वातावरण निर्माण करीत असतील, त्यांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी ही सरकारची आहे.
मराठा बांधव हळूहळू आता मुंबईकडे मार्गस्थ होतोय. मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यात हे सरकार कुठेतरी अपयशी ठरतंय का?
नाही, मला तसं वाटत नाही. हे सरकारकडून अपेक्षा आमच्या आहेत की त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात. आणि शेवटी असं आहे की ज्यावेळेस पंतप्रधान मोदीजी आहे आणि मोदीजी होते तो मुमकिन होतही आहे, होईल, मराठा आरक्षण देतील ते, अशी अपेक्षा आमची.
सर, राम एक वचन.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.